आज आपण परभणी येथे घडलेल्या घटनेचे विषयी आपण थोडी चर्चा करणार आहेत. परभणीला काय झालं, दिनांक दहा डिसेंबर रोजी एका माते फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाची प्रत जी काचेत ठेवलेली होती तर काच फोडले, संविधानाची प्रत तोडली. एका रिक्षावाल्यानं पाहिलं आणि त्याला पकडलं आणि मारहाणसुद्धा केली आणि परत पोलिसाच्या ताब्यात दिलं. आणि तोपर्यंत पोलिसांना हे काही माहीत नव्हतं आणि त्याच्यामुळं आंबेडकरी अनुयायी यांनी त्या आरोपीला पकडून पोलिसाच्या ताब्यात दिलं आणि झालेल्या घटनेचा निषेध केला. निषेध करता करता त्याला पोलिसाच्या ताब्यात देऊनच एवढं थांबले नाहीत, तर अकरा तारखेला पुन्हा त्यांचा मोर्चाही झाला. परंतु ह्या घटनेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आपण पाहायला पाहिजे, तो म्हणजे ज्या वेळेला पोलीस प्रशासन किंवा गुप्तहेर यंत्रणा त्यांची ह्यांना हे काय घडलं आहे वगैरे त्याचं काही कल्पना नाही आणि मोर्चा जो आंबेडकर अनुयायांनी काढला तो शांततेत पार पडत होता आणि अचानकपणे त्याच्यावर दगडफेक झाली. आता ही दगडफेक कोणी केली, कशी केली, काय केली हे पोलीस यंत्रणेला माहीत असायला पाहिजे. परंतु जे काही व्यापाऱ्यांचं बोर्ड तोडले, कुठं काही नुकसान केलं वगैरे वगैरे, जे काही त्या मोर्चामध्ये झालं, संतप्त जमावाने हे केल्याची घटना असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु रिपोर्ट असा आहे की मोर्चा तर शांततेत चाललेला आहे, काही गडबड गोंधळ नाही, मोर्चा शांततेत चाललेला आहे आणि अचानकपणे दगडफेक वगैरे झाली. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी काय केलं, धरपकड चालू केली. दगड धरपकड चालू केल्याच्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि मग दलित वस्त्यामध्ये जाऊन त्या लोकांना मारहाण वगैरे करू लागले. दिसेल त्याला मारायचं, रस्त्यावर मारलं, त्यांच्या घरात घुसून मारलं, हे ठीक आहे. आता त्याच्यात एक प्रश्न असा आहे की हे जे आहे, आता राजकीय व्यवस्था म्हणलं तर गृहमंत्री कोण आहे वगैरे काही नाही. मुख्यमंत्र्याची उपमुख्यमंत्र्याची शपथविधी झालेला होता. ते त्यांच्या शपथविधी आणि खा मंत्रिपदाच्या शपथविधीमध्येच रमलेले होते. मग गृह खातं कोणाकडं आहे वगैरे हा प्रश्न बाजूलाच राहिला. परंतु एक महिला एका हॉस्पिटलमध्ये कार्यरत असताना, ते ड्युटीवरून घरी जात असताना जाता जाता चार दोन महिला एका कट्ट्यावर बसल्या असताना या किंवा म्हणून त्यांना बोलावलं आणि त्या बोलत बसल्या. आणि बोलत बसल्याच्या नंतर अचानक ते पोलिसांचं कॉम म्हणजे धरपकड वगैरे चालू झाली होती, गोंधळ चालू झाला. मग संतप्त जमावानं टायर जाळणं वगैरे वगैरे हे केलं, पोलिसांनी आसुरदूर सोडले. आणि ती जी कर्मचारी महिला जी होती ती घरी गेली आणि घरी जाण्याच्या अगोदर तिनं काय केलं, त्या महिन्याला चर्चा करत करत हे काय चाललंय, बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ काय चाललंय, काय झालंय, याचा ती व्हिडिओ बनवला तिनं. हा व्हिडिओ बनवला आणि घरी गेल्याच्यानंतर हे पोलिसाच्या लक्षात आलं की ह्या बाईनं हा व्हिडिओ केलेला आहे. आणि ती घरी गेली घरी गेली आणि तिच्या घरी बसली, झोपली, काय असेल ते असेल. परंतु हे सगळं घडत असताना कोम्बिन ऑपरेशन ऑपरेशन जे पोलिसांनी केलं त्यावेळेला गल्ली बोळात जाऊन घराघरात त्या आंदोलकांना मारहाण केली, लाठीचार्ज केला. मग ह्या महिलेच्या घरात जाऊन त्या महिलेला काही पोलिसांनी काठ्या लाट्यांनी मारलं, इतका बेदम मारलं, तिचे सगळे हात फुटले दंडावर वगैरे, तिच्या गुप्त अंगावरपर्यंत सुद्धा मारण्याचं याने कसूर केली नाही. मग त्या ठिकाणी ज्या वेळेला महिलेला पकडायचं आहे किंवा महिलेला धरायचं आहे किंवा महिलेला मारायचं तर पोलीस अधिकारी होते, पोलीस कर्मचारी होते, पण पूर्वी पोलीस हे पुरुष पोलिसांनी त्या बाईला मारहाण केल्याचा रिपोर्ट आलेला आहे. हे कसं काय शक्य आहे? बरं, आता ती महिला तर घरात गेलेली आहे आणि घरात जाऊन तिला मारहाण पुरुष पोलिसांनी करणं हे कोंब कोम्बिंग ऑपरेशन करायचा आदेश कोणी दिला, कसा दिला? आता त्याचा तर मंत्री वगैरे गृहमंत्री वगैरे ठरलेलं नाही. आणि मग हे असं काही घडत असताना त्या नागरिकांच्या किंवा महिलांच्या जे मूलभू मूलभूत अधिकार आहेत, ती महिला आपल्या घरात गेलेली होती, तिचा त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता, ती आपली ड्युटी करून घरी आलेली होती. रस्त्यातच चार महिलांना ती बोलली आणि आपल्या घरी आली आणि तिच्या जगण्याचा जो अधिकार आहे, म्हणजे संविधानात जे दिलेला मूलभूत अधिकार आहे तो तिचा अधिकार आहे. आणि मग पोलिसांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं एक महत्त्वाचं म्हणजे संविधानाचे किंवा कायद्याचे उल्लंघन होऊ नये याच्यासाठी त्यांच्या कर्तव्य काय असतं, कर्तव्यात कसूर होऊ नये याची त्यांना काळजी घेता आली नाही. आणि मग ज्या वेळेला हा प्रकार अतिशय झाला, त्या महिलेला मारलं, पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी यालासुद्धा अरेस्ट केलं, मारलं, खूप मारलं आणि पोलीस कस्टडीत नेलं. आता त्याचा पोलीस कस्टडीमध्ये नेल्याचं असताना न्यायालय न्यायालयीन कोठडी मंजूर झालेले आहे असंही समजलं तरी पोलिसांनी त्यांना पोलीस कस्टडीमधून सोडलं नाही आणि शेवटी त्याचा त्या पोलीस कस्टडीमध्ये किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये नंतर पाठवून त्याला परत तिथं मारहाण झाल्याची शंका नागरिकांनी उपस्थित केलेली आहे आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर तो त्याचं जे मृत्यू झाल्याच्या नंतर ह्या ज्या महिलेला जी होती कर्मचारी घरी गेलेली, तिला इतकं बेदम मारलं, तिला अहो बाथरूमला ती इतकं का हात जोडते, पाया पडते, माझा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही, मला काही माहीत नाही, मी त्याच्यात नाही, हात जोडून विनंती, मला का मारताय, मला का उचलताय, मला कुठं नेताय, हे म्हणत असता पोलीस काट्यानं मारतच होते. हे अमानुषपणे मारहाण केलेले प्रकार समोर आलेला आहे. आणि मग त्या बाईला तिनं बाथरूमला जायचं आहे म्हणले, इतके मारहाण करून आता ते घाबरून गेली, मार खाऊ लागली, रडू लागली, हातापाया पडू लागली आणि तिला बाथरूमला जायचं आहे म्हणल्याच्या नंतरही पोलिसांनी थांब तुला इथंच नागडं उघडं करून तुझं बाथरूम काढतो असं करू करून मारलं. मग हे नागरिकाच्या किंवा महिलेच्या मूलभूत अधिकाऱ्यावर अधिकारावर अतिक्रमण झालेलं आहे. आणि मग ह्या बाबतीमध्ये ज्या वेळेला पोलीस खात्याला हे अधिकार कुणी दिले नाही दिले, परंतु हा प्रकार तर घडतोय, एखाद्या नागरिकाच्या मूलभूत हक्कावर अशी गदा येते आणि अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी जर कर्तव्यात कसूर केला असेल याच्यासाठी भारतीय संविधानाच्या दोनशे सव्वीस आणि कलम बत्तीस याप्रमाणे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाला याला संविधानानं अधिकार बहाल केलेले आहेत की असं जर कोणाचे मूलभूत अधिकार हिरावून घेत असतील तर त्यावेळेला ह्या उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाने तिथं ताबडतोब ते कारवाई करणाऱ्या प्रशासनाला ते आदेशित करू शकते, ते विचारू शकतात, त्यांना पिंजऱ्यात उभा करू शकते आणि त्यांना ह्या कायद्याचं मूलभूत अधिकाराच्या नागरिकाच्या उल्लंघन झाल्याचं विचारणा करू शकतात. मग अशा वेळेला मग ते उच्च न्यायालय असो किंवा सर्वोच्च न्यायालय असो, यांना या संविधानाने दोनशे कलम दोनशे सव्वीस आणि बत्तीसप्रमाणे अधिकार संपूर्ण बहाल केले. तितका मोठा अधिकार संविधानानं ह्या कोर्टांनासुद्धा दिलेला आहे. तरीसुद्धा हे कोर्ट आणखी गप्प का आहे याची मात्र शंका येते. त्यावेळेलाच कोर्टाने किंवा त्या न्यायाल न्यायालयाने याच्यात दखल घेणं आवश्यक होतं. आणि जर समजा एखाद्यानं तक्रार दिली, त्या सात दिवस लागतील त्याला, त्या सात दिवसाच्या आत जर कोणी तक्रार दिली सु कोर्टामध्ये तर त्यावेळेला त्या हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाने त्याची दखल घेतली पाहिजे. आणि सात दिवसात नाही झालं तर त्याला दोन आठवड्याची मुदत आहे असं संविधानाच्या भाग तीनमध्ये नमूद केलेलं आहे आणि ते न्यायालयाचे अधिकार आहेत. आणि त्यालाच सुअमोटो या नावाने याचिका दाखल होऊ शकते, पण याचिकाकर्ता अत्यंत गंभीर आहे, अत्यंत गरीब आहे, त्याला न्यायालयापर्यंत जायची त्याची अवकात नाही, त्याच्याकडे खर्च करायला पैसा नाही किंवा त्याची शारीरिक परिस्थिती नाही. अशा अवस्थेमध्ये त्या कोर्टाने किंवा न्यायालयाने याच्यात दखल घेणं काम होतं. आणि त्याप्रमाणे जे काही दोषी प्रशासन असेल किंवा शासन असेल एखाद्या प्रदेशाचं, राज्याचं प्रशासन किंवा शासन किंवा एखादं प्राधिकरण असेल तर ह्याला आदेश करण्याचे अधिकार ह्या उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाला संविधानानं दिलेले आहेत. परंतु इतकं काही घडत असताना हे न्यायालयानं मात्र त्याच्यात दखल घेतलेली नाही की जे मूलभूत अधिकार आणि कर्तव्याचा कसूर यामध्ये जे काही घडलेलं आहे आणि त्याच्यातून हा प्रकार वाढत गेला आणि वाढल्याच्या नंतरही त्या मयत सोमनाथ चा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असा रिपोर्ट आहे आणि त्याचं पोस्टमार्टम झालेलं आहे आणि त्या पोस्टमार्टममध्ये सरळ नमूद केलेलं आहे की बाबा ह्याला अति जखमा आणि मारहाण झाल्यामुळे याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर मात्र याने जाहीर केलं होतं की बाबा त्याचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. हे ते पोस्टमार्टम होण्याच्या अगोदरच जाहीर करून कसं काय टाकलं? आणि त्याच्यानंतर पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला की बाबा ह्याला अति मार लागल्याने, अति जखमा असल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे असा पोस्टमार्टमचा रिपोर्ट आहे. तर या वेळेला मला एक न्यायालयाला विनंती आहे किंवा जनतेला सांगायचं आहे की या ठिकाणी संविधानाने एवढे मोठे अधिकार दिले असताना कलम दोनशे सव्वीस आणि बत्तीसप्रमाणे न्यायालयाचे एवढे स्वतंत्र अधिकार दिले असताना न्यायालयाने याच्यात दखल घेतलेली नाही आणि त्याच्यावर संबंधित प्रशासन, शासन किंवा प्राधिकरण काही असेल त्यांना ते काही आदेश त्यांनी दिलेला नाही आणि या प्रकरणाचा जे प्रकरण आहे ते न्यायालयाने हातावर घेतलेलं नाही एवढं दिसतं. आणि ही एक दुर्दैवी बाब मला वाटते. आणि जो परभणीत घडलेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे. अहो, भारतीय संविधान हे कुणाचं आहे? सर्व भारतीयाचं आहे, तमाम भारतीयाचं, प्रत्येक प्रदेशाचं, राष्ट्राचं हे संविधान आहे. आणि त्याच्याबद्दलचं आपुलकी, आस्था हे सर्व राजकीय पक्ष असो, अनेक जाती धर्म असो, हे सर्व भारतीयाचे संविधान आहे. त्याची अस्मिता राखणं हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. परंतु असं करताना कोणी दिसलं नाही तर जो कोणी काही आंबेडकरी विचाराचा माणूस आहे, संविधानप्रेमी आहे, मग ते ओ बी सी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, काही असतील किंवा आंबेडकरवादी असतील, ह्या लोकांनीच तिथं उठाव करणं हे असं कसं शक्य आहे? सगळ्या भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे की आपल्या संविधानाचं रक्षण व्हायला पाहिजे. आणि ज्या वेळेला कधी असा अवमान होतो त्यावेळेला सगळ्यांनी जागृत राहणं गरजेचं आहे. परंतु त्याला पाठीशी घालणारी काही लोकं असतात आणि मग असे विध्वंसक कार्यक्रम घडतात आणि विनाकारण अनेक तरुणावर मग <coughs> ह्या आंदोलनामुळे अनेक केसेस दाखल केले जातात, त्यांच्या आयुष्याचं वाटोळं होतं. आणि त्या जो मयत सोमनाथ सूर्यवंशी जो होता तो एल एल बीच्या फायनल वर्षाला होता. दोन तीन महिन्यातच त्याची फायनलची परीक्षा होती आणि तो वकील माणूस हातात पेन आणि कागद असतानासुद्धा पोलिसांनी त्याला पकडलं, अरेस्ट केलं आणि कोर्टाने नेऊन बेहद मारहाण केली आणि अखेर शेवटी त्याचा मृत्यू झाला. आणि सर्व जनतेला हेच कळालं की बाबा ह्याला मारहाण केली आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाला एवढंच नाही तर हा जाणून बुजून काही प्रवृत्ती वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी त्याचा कोठडीतसुद्धा हाणमार करून त्याचा खून केलेला आहे. असे चर्चा सगळ्या सोशल मीडियावर फिरत आहेत. त्याबद्दल मला न्यायालयाने सुद्धा याच्यात दखल का घेतली नाही याबद्दल जरा गांभीर्य वाटतं, शंका येते. तर सर्व आंबेडकरी विचारवंतांनी ह्या सगळ्या बाबीवर विचार करून आपलं आंदोलन शांततेच्या मार्गानं चालू ठेवावं किंवा आपलं जे काही न्याय मिळवायची प्रक्रिया आहे त्याच्या सर्वांनी सर्व भारतीयांनी त्यांना सहकार्य करून त्या सोमनाथच्या कुटुंबाला किंवा त्या मारहाण केलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याचं काम करावं एवढीच नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.